आता आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ठाकरे बंधू जोमाने कामाला लागले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीचे संकेत दिले आहेत. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. मनसेच्या राज ठाकरेंनी युतीसाठी घातलेल्या साधेला uddhav thackeray यांनी प्रतिसाद देत माझ्याकडून कधी भांडणं नव्हतीच असं म्हणून युतीची दारू खुली केली असल्याचे संकेत दिले आहेत. मी सोबत येण्यास तयार आहे, माझ्याकडून सगळी भांडणं मिटली, पण माझी एक अट आहे, माझ्यासोबत जाऊन हित आहे की माझ्यासोबत जाऊन हित आहे ते आधी ठरवा असं uddhav thackeray यांनी म्हटलं आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरेंच्या विधानामुळे त्यांच्या एकत्र येण्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चे बांधणी केली असताना ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. raj thackeray यांची साद आणि त्याला uddhav thackeray यांनी दिलेला प्रतिसाद यामुळे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चांना पुन्हा एकदा जोर वाढला आहे. 2017मध्येही अशाच चर्चा सुरू होत्या. आता ठाकरेंची युती झाली तर ती कोणाला जड जाणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. त्यातच मनसे प्रमुख raj thackeray यांनी सर्वप्रथम या धोरणाला विरोध केला आहे. तर हिंदी भाषा आमच्यावर लादला तर संघर्ष अटळ आहे असे raj thackeray यांनी कालच वक्तव्य केले आहे. त्यानंतर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते uddhav thackeray यांनी आम्हाला हिंदीची जबरदस्ती का असा सवाल करीत raj thackeray यांच्या मुद्द्याची री ओढली आहे. त्यानंतर मनसेचे नेते raj thackeray यांनी आपलं मराठीच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या सोबत यायला तयार तर आहोत, परंतु uddhav thackeray यांनी देखील एक अट पाळावी अशी मागणी raj thackeray यांनी केली आहे. या मुद्द्यावर आता राज्यातील इतर नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. raj thackeray यांनी टाळी दिल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. याबाबत ते म्हणाले की माझं मत असं आहे की हे दोघे जणही हातात हात घेत असेल तर आपण कशाला बोलायचं त्यांच्यात. दोन भाऊ एकत्र येत असेल तर आपण कशाला निष्कारण बोलायचं, काही कारण नाही, त्यात काय वाईट आहे, अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे. एकनाथ शिंदे raj thackeray यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. यावर ते म्हणाले की यांनाच लगीनघाई लागलेली असते. raj thackeray यांच्या घरात चहा नाश्ता पण चांगला मिळतो, त्यांना आवडतं तिकडे जाऊन बसायला, जितेंद्र आव्हाड म्हणाले.
मनसे हा राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील चालणारा पक्ष आहे. कोणाबरोबर युती करावी आणि कोणाबरोबर पुढे जावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही, असे शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी म्हटले आहे. ते पुढे म्हणाले की आम्ही शिवसैनिक म्हणून काम करतो. आम्ही एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या निर्णयाला बांधील आहोत. राज ठाकरे यांनी काय करावे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांचा आणि त्यांच्या पक्षांतर्गत हा विषय आहे, असेही सामंत यांनी म्हटले आहे. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांच्या घरी स्नेहभोजन केलं होतं. या भेटीदरम्यान काय घडलं हे आम्ही सर्वांनी सांगितले आहे, असेही उदय सामंत यांनी म्हटले आहे. भाजपा नेते आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर प्रतिक्रिया देताना राज ठाकरे यांना त्यांच्या पक्षाची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. राज ठाकरे आणि uddhav thackeray युती होत असल्यास भाजपाला मध्ये येण्याचं काहीही कारण नाहीये. लोकसभेत राज ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींना साथ दिली होती. तो अत्यंत चांगला निर्णय राज ठाकरेंनी घेतला होता. विकसित भारताच्या संकल्पनेला देखील राज ठाकरे यांनी साथ दिली. आता राज ठाकरेंना काय करायचं, शेवटी त्यांचा पक्ष आहे, त्यांनी भूमिका घ्यायची आहे, असेही बावनकुळे यांनी म्हटले आहे. uddhav thackeray हे महायुती म्हणून बाहेर गेले होते. uddhav thackeray यांनी मुख्यमंत्रीपदासाठी शरद पवार आणि काँग्रेसला घेऊन आपलं वेगळं दुकान मांडलं होतं. ते महाराष्ट्राला मान्य नव्हतं. महाराष्ट्र संस्कृतीला अशी अभद्र युती मान्य नव्हती, असेही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले होते. उद्धव ठाकरेंचे जे सरकार आलं होतं ते अनैसर्गिक होतं. नैसर्गिक सरकार हे भाजप सेना युतीचं होतं. आता तसेच सरकार आले आहे. तेव्हाही आपलं बहुमत होतं. भाजप आणि सेनेने एकत्र येऊन सरकार बनवता आलं असतं. ते झालं नाही. आता तो काळ गेला आहे, असेही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दोन्ही ठाकरेंचा पराभव झाल्यानंतर आता आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ठाकरे बंधू जोमाने कामाला लागले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीचे संकेत दिले आहेत. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. मनसेच्या राज ठाकरेंनी युतीसाठी घातलेल्या साधेला uddhav thackeray यांनी प्रतिसाद देत माझ्याकडून कधीही भांडणं नव्हतीच असं म्हणून युतीची दारू खुली केली असल्याचे संकेत दिले आहेत. मी सोबत येण्यास तयार आहे. माझ्याकडून सगळी भांडणं मिटली, पण माझी एक अट आहे. माझ्यासोबत जाऊन हित आहे की माझ्यासोबत जाऊन हित आहे ते आधी ठरवा, असं uddhav thackeray यांनी म्हटलं आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरेंच्या विधानामुळे त्यांच्या एकत्र येण्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी केली असताना ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. raj thackeray यांची साथ आणि त्याला uddhav thackeray यांनी दिलेला प्रतिसाद यामुळे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चांना पुन्हा एकदा जोर वाढला आहे. 2017मध्येही अशाच चर्चा सुरू होत्या. आता ठाकरेंची युती झाली तर ती कोणाला जड जाणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. त्यातच मनसे प्रमुख raj thackeray यांनी सर्वप्रथम या धोरणाला विरोध केला आहे. तर हिंदी भाषा आमच्यावर लादला तर संघर्ष अटळ आहे असे raj thackeray यांनी कालच वक्तव्य केले आहे. त्यानंतर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते uddhav thackeray यांनी आम्हाला हिंदीची जबरदस्ती का असा सवाल करीत raj thackeray यांच्या मुद्द्याची री ओढली आहे. त्यानंतर मनसेचे नेते raj thackeray यांनी आपलं मराठीच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या सोबत यायला तयार तर आहोत, परंतु uddhav thackeray यांनी देखील एक अट पाळावी अशी मागणी raj thackeray यांनी केली आहे. या मुद्द्यावर आता राज्यातील इतर नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. raj thackeray यांनी टाळी दिल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. याबाबत ते म्हणाले की माझं मत असं आहे की हे दोघे जणही हातात हात घेत असेल तर आपण कशाला बोलायचं त्यांच्यात. दोन भाऊ एकत्र येत असेल तर आपण कशाला निष्कारण बोलायचं, काही कारण नाही, त्यात काय वाईट आहे, अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे. एकनाथ शिंदे raj thackeray यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. यावर ते म्हणाले की यांनाच लगीनघाई लागलेली असते. raj thackeray यांच्या घरात चहा नाश्ता पण चांगला मिळतो, त्यांना आवडतं तिकडे जाऊन बसायला, जितेंद्र आव्हाड म्हणाले. मनसे हा raj thackeray यांच्या नेतृत्वाखालील चालणारा पक्ष आहे. कोणाबरोबर युती करावी आणि कोणाबरोबर पुढे जावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही असे शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी म्हटले आहे. ते पुढे म्हणाले की आम्ही शिवसैनिक म्हणून काम करतो. आम्ही एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या निर्णयाला बांधील आहोत. raj thackeray यांनी काय करावे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांचा आणि त्यांच्या पक्षांतर्गत हा विषय आहे असे सामंत यांनी म्हटले आहे. raj thackeray आणि एकनाथ शिंदे यांनी raj thackeray यांच्या घरी स्नेहभोजन केलं होतं. या भेटीदरम्यान काय घडलं हे आम्ही सर्वांनी सांगितले आहे असे उदय सामंत यांनी म्हटले आहे. भाजपा नेते आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर प्रतिक्रिया देताना raj thackeray यांना त्यांच्या पक्षाची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. raj thackeray आणि uddhav thackeray युती होत असल्यास भाजपाला मध्ये येण्याचं काहीही कारण नाहीये. लोकसभेत raj thackeray यांनी पंतप्रधान मोदींना साथ दिली होती. तो अत्यंत चांगला निर्णय राज ठाकरेंनी घेतला होता. विकसित भारताच्या संकल्पनेला देखील raj thackeray यांनी साथ दिली.
आता राज ठाकरेंना काय करायचं, शेवटी त्यांचा पक्ष आहे, त्यांनी भूमिका घ्यायची आहे, असेही बावनकुळे यांनी म्हटले आहे. uddhav thackeray हे महायुती म्हणून बाहेर गेले होते. uddhav thackeray यांनी मुख्यमंत्रीपदासाठी शरद पवार आणि काँग्रेसला घेऊन आपलं वेगळं दुकान मांडलं होतं. ते महाराष्ट्राला मान्य नव्हतं. महाराष्ट्र संस्कृतीला अशी अभद्र युती मान्य नव्हती, असेही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले होते. उद्धव ठाकरेंचे जे सरकार आलं होतं ते अनैसर्गिक होतं. नैसर्गिक सरकार हे भाजप सेना युतीचं होतं. आता तसेच सरकार आले आहे, तेव्हाही आपलं बहुमत होतं. भाजप आणि सेनेने एकत्र येऊन सरकार बनवता आलं असतं, ते झालं नाही. आता तो काळ गेला आहे, असेही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दोन्ही ठाकरेंचा पराभव झाल्यानंतर आता आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ठाकरे बंधू जोमाने कामाला लागले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीचे संकेत दिले आहेत. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. मनसेच्या राज ठाकरेंनी युतीसाठी घातलेल्या साधेला uddhav thackeray यांनी प्रतिसाद देत माझ्याकडून कधी भांडणं नव्हतीच असं म्हणून युतीची दारू खुली केली असल्याचे संकेत दिले आहेत. मी सोबत येण्यास तयार आहे, माझ्याकडून सगळी भांडणं मिटली, पण माझी एक अट आहे, माझ्यासोबत जाऊन हित आहे की माझ्यासोबत जाऊन हित आहे ते आधी ठरवा, असं uddhav thackeray यांनी म्हटलं आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरेंच्या विधानामुळे त्यांच्या एकत्र येण्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी केली असताना ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज ठाकरे यांची साद आणि त्याला uddhav thackeray यांनी दिलेला प्रतिसाद यामुळे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चांना पुन्हा एकदा जोर वाढला आहे. 2017मध्येही अशाच चर्चा सुरू होत्या. आता ठाकरेंची युती झाली तर ती कोणाला जड जाणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. त्यातच मनसे प्रमुख raj thackeray यांनी सर्वप्रथम या धोरणाला विरोध केला आहे. तर हिंदी भाषा आमच्यावर लादला तर संघर्ष अटळ आहे, असे राज ठाकरे यांनी कालच वक्तव्य केले आहे. त्यानंतर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते uddhav thackeray यांनी आम्हाला हिंदीची जबरदस्ती का असा सवाल करीत राज ठाकरे यांच्या मुद्द्याची री ओढली आहे. त्यानंतर मनसेचे नेते राज ठाकरे यांनी आपलं मराठीच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या सोबत यायला तयार तर आहोत, परंतु uddhav thackeray यांनी देखील एक अट पाळावी अशी मागणी राज ठाकरे यांनी केली आहे. या मुद्द्यावर आता राज्यातील इतर नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
raj thackeray यांनी टाळी दिल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. याबाबत ते म्हणाले की, माझं मत असं आहे की हे दोघे जणही हातात हात घेत असेल तर आपण कशाला बोलायचं त्यांच्यात. दोन भाऊ एकत्र येत असेल तर आपण कशाला निष्कारण बोलायचं, काही कारण नाही. त्यात काय वाईट आहे, अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे. एकनाथ शिंदे raj thackeray यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. यावर ते म्हणाले की यांनाच लगीनघाई लागलेली असते. raj thackeray यांच्या घरात चहा नाश्ता पण चांगला मिळतो, त्यांना आवडतं तिकडे जाऊन बसायला, जितेंद्र आव्हाड म्हणाले. मनसे हा raj thackeray यांच्या नेतृत्वाखालील चालणारा पक्ष आहे. कोणाबरोबर युती करावी आणि कोणाबरोबर पुढे जावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही, असे शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी म्हटले आहे. ते पुढे म्हणाले की आम्ही शिवसैनिक म्हणून काम करतो. आम्ही एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या निर्णयाला बांधील आहोत. raj thackeray यांनी काय करावे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांचा आणि त्यांच्या पक्षांतर्गत हा विषय आहे, असेही सामंत यांनी म्हटले आहे. raj thackeray आणि एकनाथ शिंदे यांनी raj thackeray यांच्या घरी स्नेहभोजन केलं होतं. या भेटीदरम्यान काय घडलं हे आम्ही सर्वांनी सांगितले आहे, असेही उदय सामंत यांनी म्हटले आहे. भाजपा नेते आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर प्रतिक्रिया देताना raj thackeray यांना त्यांच्या पक्षाची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. raj thackeray आणि uddhav thackeray युती होत असल्यास भाजपाला मध्ये येण्याचं काहीही कारण नाहीये. लोकसभेत raj thackeray यांनी पंतप्रधान मोदींना साथ दिली होती. तो अत्यंत चांगला निर्णय राज ठाकरेंनी घेतला होता. विकसित भारताच्या संकल्पनेला देखील raj thackeray यांनी साथ दिली. आता राज ठाकरेंना काय करायचं, शेवटी त्यांचा पक्ष आहे, त्यांनी भूमिका घ्यायची आहे, असेही बावनकुळे यांनी म्हटले आहे. uddhav thackeray हे महायुती म्हणून बाहेर गेले होते. uddhav thackeray यांनी मुख्यमंत्रीपदासाठी शरद पवार आणि काँग्रेसला घेऊन आपलं वेगळं दुकान मांडलं होतं. ते महाराष्ट्राला मान्य नव्हतं. महाराष्ट्र संस्कृतीला अशी अभद्र युती मान्य नव्हती, असेही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले होते. उद्धव ठाकरेंचे जे सरकार आलं होतं ते अनैसर्गिक होतं. नैसर्गिक सरकार हे भाजप सेना युतीचं होतं. आता तसेच सरकार आले आहे. तेव्हाही आपलं बहुमत होतं. भाजप आणि सेनेने एकत्र येऊन सरकार बनवता आलं असतं. ते झालं नाही. आता तो काळ गेला आहे, असेही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दोन्ही ठाकरेंचा पराभव झाल्यानंतर आता आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ठाकरे बंधू जोमाने कामाला लागले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीचे संकेत दिले आहेत. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. मनसेच्या राज ठाकरेंनी युतीसाठी घातलेल्या सदेला साधेला uddhav thackeray यांनी प्रतिसाद देत माझ्याकडून कधी भांडणं नव्हतीच असं म्हणून युतीची दारू खुली केली असल्याचे संकेत दिले आहेत. मी सोबत येण्यास तयार आहे. माझ्याकडून सगळी भांडणं मिटली, पण माझी एक अट आहे. माझ्यासोबत जाऊन हित आहे की माझ्यासोबत जाऊन हित आहे ते आधी ठरवा, असं uddhav thackeray यांनी म्हटलं आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरेंच्या विधानामुळे त्यांच्या एकत्र येण्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चे बांधणी केली असताना ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. raj thackeray यांची साद आणि त्याला uddhav thackeray यांनी दिलेला प्रतिसाद यामुळे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चांना पुन्हा एकदा जोर वाढला आहे. 2017मध्येही अशाच चर्चा सुरू होत्या. आता ठाकरेंची युती झाली तर ती कोणाला जड जाणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. त्यातच मनसे प्रमुख raj thackeray यांनी सर्वप्रथम या धोरणाला विरोध केला आहे. तर हिंदी भाषा आमच्यावर लादला तर संघर्ष अटळ आहे असे raj thackeray यांनी कालच वक्तव्य केले आहे. त्यानंतर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते uddhav thackeray यांनी आम्हाला हिंदीची जबरदस्ती का असा सवाल करीत raj thackeray यांच्या मुद्द्याची री ओढली आहे. त्यानंतर मनसेचे नेते raj thackeray यांनी आपलं मराठीच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या सोबत यायला तयार तर आहोत, परंतु uddhav thackeray यांनी देखील एक अट पाळावी अशी मागणी raj thackeray यांनी केली आहे. या मुद्द्यावर आता राज्यातील इतर नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. raj thackeray यांनी टाळी दिल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. याबाबत ते म्हणाले की माझं मत असं आहे की हे दोघे जणही हातात हात घेत असेल तर आपण कशाला बोलायचं त्यांच्यात. दोन भाऊ एकत्र येत असेल तर आपण कशाला निष्कारण बोलायचं, काही कारण नाही, त्यात काय वाईट आहे, अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे. एकनाथ शिंदे raj thackeray यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. यावर ते म्हणाले की यांनाच लगीनघाई लागलेली असते. raj thackeray यांच्या घरात चहा नाश्ता पण चांगला मिळतो, त्यांना आवडतं तिकडे जाऊन बसायला, जितेंद्र आव्हाड म्हणाले. मनसे हा raj thackeray यांच्या नेतृत्वाखालील चालणारा पक्ष आहे. कोणाबरोबर युती करावी आणि कोणाबरोबर पुढे जावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही, असे शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी म्हटले आहे. ते पुढे म्हणाले की आम्ही शिवसैनिक म्हणून काम करतो. आम्ही एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या निर्णयाला बांधील आहोत. raj thackeray यांनी काय करावे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांचा आणि त्यांच्या पक्षांतर्गत हा विषय आहे, असे सामंत यांनी म्हटले आहे. raj thackeray आणि एकनाथ शिंदे यांनी raj thackeray यांच्या घरी स्नेहभोजन केलं होतं. या भेटीदरम्यान काय घडलं हे आम्ही सर्वांनी सांगितले आहे, असे उदय सामंत यांनी म्हटले आहे.
भाजपा नेते आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर प्रतिक्रिया देताना raj thackeray यांना त्यांच्या पक्षाची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. raj thackeray आणि uddhav thackeray युती होत असल्यास भाजपाला मध्ये येण्याचं काहीही कारण नाहीये. लोकसभेत raj thackeray यांनी पंतप्रधान मोदींना साथ दिली होती. तो अत्यंत चांगला निर्णय राज ठाकरेंनी घेतला होता. विकसित भारताच्या संकल्पनेला देखील raj thackeray यांनी साथ दिली. आता राज ठाकरेंना काय करायचं, शेवटी त्यांचा पक्ष आहे, त्यांनी भूमिका घ्यायची आहे, असेही बावनकुळे यांनी म्हटले आहे. uddhav thackeray हे महायुती म्हणून बाहेर गेले होते. uddhav thackeray यांनी मुख्यमंत्रीपदासाठी शरद पवार आणि काँग्रेसला घेऊन आपलं वेगळं दुकान मांडलं होतं. ते महाराष्ट्राला मान्य नव्हतं. महाराष्ट्र संस्कृतीला अशी अभद्र युती मान्य नव्हती, असेही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले होते. उद्धव ठाकरेंचे जे सरकार आलं होतं ते अनैसर्गिक होतं. नैसर्गिक सरकार हे भाजप सेना युतीचं होतं. आता तसेच सरकार आले आहे. तेव्हाही आपलं बहुमत होतं. भाजप आणि सेनेने एकत्र येऊन सरकार बनवता आलं असतं. ते झालं नाही. आता तो काळ गेला आहे, असेही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दोन्ही ठाकरेंचा पराभव झाल्यानंतर आता आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ठाकरे बंधू जोमाने कामाला लागले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीचे संकेत दिले आहेत. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. मनसेच्या राज ठाकरेंनी युतीसाठी घातलेल्या साधेला uddhav thackeray यांनी प्रतिसाद देत माझ्याकडून कधी भांडणं नव्हतीच असं म्हणून युतीची दारू खुली केली असल्याचे संकेत दिले आहेत. मी सोबत येण्यास तयार आहे. माझ्याकडून सगळी भांडणं मिटली, पण माझी एक अट आहे. माझ्यासोबत जाऊन हित आहे की माझ्यासोबत जाऊन हित आहे ते आधी ठरवा, असं uddhav thackeray यांनी म्हटलं आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरेंच्या विधानामुळे त्यांच्या एकत्र येण्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी केली असताना ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. raj thackeray यांची साथ आणि त्याला uddhav thackeray यांनी दिलेला प्रतिसाद यामुळे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चांना पुन्हा एकदा जोर वाढला आहे. 2017 मध्येही अशाच चर्चा सुरू होत्या. आता ठाकरेंची युती झाली तर ती कोणाला जड जाणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. त्यातच मनसे प्रमुख raj thackeray यांनी सर्वप्रथम या धोरणाला विरोध केला आहे. तर हिंदी भाषा आमच्यावर लादला तर संघर्ष अटळ आहे, असे raj thackeray यांनी कालच वक्तव्य केले आहे. त्यानंतर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते uddhav thackeray यांनी आम्हाला हिंदीची जबरदस्ती का असा सवाल करीत raj thackeray यांच्या मुद्द्याची री ओढली आहे. त्यानंतर मनसेचे नेते raj thackeray यांनी आपलं मराठीच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या सोबत यायला तर आहोत, यायला तयार तर आहोत, परंतु uddhav thackeray यांनी देखील एक अट पाळावी अशी मागणी raj thackeray यांनी केली आहे. या मुद्द्यावर आता राज्यातील इतर नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. raj thackeray यांनी टाळी दिल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. याबाबत ते म्हणाले की माझं मत असं आहे की हे दोघे जणही हातात हात घेत असेल तर आपण कशाला बोलायचं त्यांच्यात. दोन भाऊ एकत्र येत असेल तर आपण कशाला निष्कारण बोलायचं, काही कारण नाही, त्यात काय वाईट आहे, अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे. एकनाथ शिंदे raj thackeray यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. यावर ते म्हणाले की यांनाच लगीनघाई लागलेली असते. raj thackeray यांच्या घरात चहा नाश्ता पण चांगला मिळतो, त्यांना आवडतं तिकडे जाऊन बसायला, जितेंद्र आव्हाड म्हणाले. मनसे हा raj thackeray यांच्या नेतृत्वाखालील चालणारा पक्ष आहे. कोणाबरोबर युती करावी आणि कोणाबरोबर पुढे जावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही, असे शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी म्हटले आहे. ते पुढे म्हणाले की आम्ही शिवसैनिक म्हणून काम करतो. आम्ही एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या निर्णयाला बांधील आहोत. raj thackeray यांनी काय करावे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांचा आणि त्यांच्या पक्षांतर्गत हा विषय आहे, असे सामंत यांनी म्हटले आहे. raj thackeray आणि एकनाथ शिंदे यांनी raj thackeray यांच्या घरी स्नेहभोजन केलं होतं. या भेटीदरम्यान काय घडलं हे आम्ही सर्वांनी सांगितले आहे, असे उदय सामंत यांनी म्हटले आहे. भाजपा नेते आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर प्रतिक्रिया देताना raj thackeray यांना त्यांच्या पक्षाची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. raj thackeray आणि uddhav thackeray युती होत असल्यास भाजपाला मध्ये येण्याचं काहीही कारण नाहीये. लोकसभेत raj thackeray यांनी पंतप्रधान मोदींना साथ दिली होती. तो अत्यंत चांगला निर्णय raj ठाकरेंनी घेतला होता. विकसित भारताच्या संकल्पनेला देखील raj thackeray यांनी साथ दिली. आता raj ठाकरेंना काय करायचं, शेवटी त्यांचा पक्ष आहे, त्यांनी भूमिका घ्यायची आहे, असेही बावनकुळे यांनी म्हटले आहे. uddhav thackeray हे महायुती म्हणून बाहेर गेले होते. uddhav thackeray यांनी मुख्यमंत्रीपदासाठी शरद पवार आणि काँग्रेसला घेऊन आपलं वेगळं दुकान मांडलं होतं. ते महाराष्ट्राला मान्य नव्हतं. महाराष्ट्र संस्कृतीला अशी अभद्र युती मान्य नव्हती, असेही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले होते. उद्धव ठाकरेंचे जे सरकार आलं होतं ते अनैसर्गिक होतं. नैसर्गिक सरकार हे भाजप सेना युतीचं होतं. आता तसेच सरकार आले आहे. तेव्हाही आपलं बहुमत होतं. भाजप आणि सेनेने एकत्र येऊन सरकार बनवता आलं असतं. ते झालं नाही. आता तो काळ गेला आहे, असेही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दोन्ही ठाकरेंचा पराभव झाल्यानंतर आता आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य